नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी शिक्षकांचा कालावधी वाढवण्याचा मुद्दा विधानसभेत मांडणार, आमदार प्रशांत बंब. खुलताबाद. महाराष्ट्र शासनाने विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्यातून विविध भागात मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी म्हणून जिल्हा परिषद शाळेमध्ये काही काळासाठी शिक्षकांची नेमणूक केली होती. या शिक्षकांचा कालावधी थोड्या दिवसात संपणार असून तो कालावधी वाढवण्यासाठी गंगापूर खुलताबाद मतदारसंघाचे लाडके आमदार श्री प्रशांत बंब साहेब यांना मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी शिक्षक यांच्यातर्फे निवेदन देण्यात आले. साहेबांनी निवेदनावर व्यवस्थित चर्चा करून प्रशिक्षणार्थ्यांना असा शब्द दिलाय की तीन तारखेला होणाऱ्या मुंबई येथे विधानसभागृहात तुमचा मुद्दा मांडतो व नक्कीच तुम्हाला कार्यकाल वाढवून देण्यासाठी प्रयत्न करतो. याप्रसंगी अमोल गायकवाड, सुनील खंडागळे, भाग्यश्री गवळी, इमरान शेख, प्रियंका जाधव, स्वप्नील सोनवणे, सोनाली गवळी, पल्लवी ठेंगडे, कविता काळे, प्रियंका बोरुडे, सोनाली जाधव, खुलताबाद गंगापूर तालुक्यातील प्रशिक्षणार्थी मोठ्या संख्येने उपस्थिती होते. इंडिया न्यूज अठ्ठावीस खुलताबाद तालुका प्रतिनिधी अभिषेक ठेंगडेची रिपोर्ट.